लाडकी बहीण योजनेचा वापर हा निवडणुकीसाठी करण्यात आला, त्यामुळे राज्य सरकारची तिजोरी रिकामी झाली आहे, असा आरोप खासदार Praniti Shinde यांनी केला. या योजनेमुळे इतर योजनांचे पैसे थांबवण्यात आलेत, असा आरोप Praniti Shinde यांनी केला आहे. लाडकी बहीण योजनेचा वापर हा निवडणुकीसाठी करण्यात आला. काँग्रेसच्या नेत्यांकडून सातत्यानं अशाच प्रकारचे आरोप निवडणुकीच्या आधी झाले आणि आता पुन्हा एकदा करण्यात येत आहे. राज्य सरकारची तिजोरी त्यामुळे रिकामी झाली, असा आरोप खासदार Praniti Shinde यांनी केला आहे.
लाडकी बहीण हा एक जुमला होता इलेक्शनसाठी, तो त्यांनी व्यवस्थित त्या ठिकाणी खेळला. आज लाडक्या बहिणीच्या योजनेमुळे पूर्ण maharashtra हा दिवाळखोर झाला आहे असा रिपोर्ट येत आहे. इतर योजनेचे पैसे सगळे थांबवले गेले.